हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? 85% BMS BHMS Government आणि प्रायव्हेटचे Choice Filling सुरू झालेली आहे आणि 15% All India quota BMS BHMS प्रायव्हेटची देखील Choice Filling सुरू झालेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय डिस्कस करणार आहोत, Choice Filling एक्झॅक्टली कशी करायची आहे, ऑप्शन फॉर्म आपल्याला कसे द्यायचे आहेत, 15% ऑल इंडिया कोटा आणि 85% कोट्यासाठी आपल्याला BMS BHMSची Choice Filling कशी करायची आहे, कोणत्या स्कोरच्या विद्यार्थ्यांचे चान्सेस आहेत 15%मध्ये BMS किंवा BHMS भेटण्याचे, आणि तो स्कोर आपण पाहणार आहोत कॅटेगरी वाईज. लक्षात? आणि नवीन कॉलेज येतील का नाही ते आपल्याला नंतर समजेलच, कारण की अजूनपर्यंत सीट मॅट्रिक्स आलेलं नाहीये. तर सीट मॅट्रिक्समध्ये जर कॉलेज ॲड झाले तर कट ऑफमध्ये 100% फरक पडेल, जर नाही झाले तर मग गेल्या वर्षी जेवढे कॉलेज होते पहिल्या राऊंडला तेवढेच कॉलेज यावर्षी देखील पहिल्या राऊंडला राहतील. लक्षात समजलं तुम्हाला? आता आपण स्टेप बाय स्टेप पाहू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? 85% State Quota Government आणि प्रायव्हेट BMS BHMS आणि 15% All India quota BMS BHMS only private ची Choice Filling आपल्याला कशी करायची आहे स्कोर वाईज मी तुम्हाला ते सांगणार आहे. यानंतर चान्सेस आहेत कॉलेज तुमचे अलॉट व्हायचे कोणत्या स्कोरला ते देखील मी तुम्हाला थोडक्यात शेअर करेल. यानंतर 85% कोटा आणि ऑल इंडिया 15% ऑल इंडिया कोटा कोणत्या स्कोरच्या विद्यार्थ्यांना BMS BHMS चे ऑप्शन्स कसे भरायचे आहेत, आपली यादी कशी भरायची आहे, आता आपण स्टेप बाय स्टेप पाहू. ओके, सो गाईज, पहिल्यांदा पहा 85% State Quota, 15% All India quota BMS BHMS चा टाइम टेबल काय आहे, म्हणजे शेड्यूल काय आहे आपण ते पाहू ऑप्शन फॉर्मचा. ओके, दोघांचा देखील Choice Filling ही सुरू झालेली आहे, पण थोडासा प्रॉब्लेम येत आहे, ऍड होत नाहीये, तर 9 तारखेला तुम्ही Choice Filling करावी. ओके, सो गाईज, पहिल्यांदा पहा 8/9/2025 ते 10/9/2025च्या दरम्यान सर्व विद्यार्थ्यांना Choice Filling करायची आहे, ज्या विद्यार्थ्यांना BMS किंवा BHMS किंवा BUMS करायचं आहे. आणि 85% मध्ये सर्व विद्यार्थ्यांनी करायचे आहे आणि ज्या विद्यार्थ्यांनी 15%चे रजिस्ट्रेशन केलेले आहे त्या विद्यार्थ्यांनी दोन्हीचे पण करायचे आहे. ओके, यानंतर रिझल्ट हा 12/9/2025 ला लागणार आहे. ओके, यानंतर ऍडमिशन 13/9/2025 ते 17/9/2025 तुम्हाला दोन्ही ठिकाणी कधी कधी एखादं म्हणजे दोन्ही ठिकाणी तुम्हाला कॉलेज भेटेल, पण 15%मध्ये तुम्हाला बेटर कॉलेज भेटेल आणि 85%मध्ये खालचं कॉलेज भेटेल. तुम्हाला कॉलेज घ्यायचं का नाही ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी सांगेल. ओके, सो गाईज, यानंतर नोट पहा, if college allot first round, so जर तुम्हाला कॉलेज आवडलं नाही पहिल्या राऊंडला भेटलेलं, 85% असेल किंवा 15% असेल, तर तुम्ही फ्री एक्झिट घेऊ शकता. फ्री एक्झिट ही फक्त आणि फक्त पहिल्या राऊंडसाठीच आहे. ओके, यानंतर पुढचं पहा, ऑल 144 ते 320च्या आतल्या विद्यार्थ्यांनी ॲड BMS BHMS चे सर्व कॉलेज टाकायचे आहेत, सर्व कॉलेज टाकायचे आहेत BMS BHMS चे. 15% ॲव्हरेज ऑल इंडिया रँक पाहून टाका. ओके, जरी तुम्हाला कॉलेज भेटलं तर फ्री एक्झिट घेऊ शकतात. तर तुम्ही पहा तुम्हाला कोणतं कॉलेज भेटू शकतं. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? यानंतर पुढचं पहा. सो काय दुसरा टॉपिक पहा, BMS BHMS choice filling score category wise 15% all India quota, 85% state quota. आता स्कोअर पाहू आपण, 85% State Quota आणि प्रायव्हेट 15% प्रायव्हेट कोटा ऑल इंडियाचा. आलं लक्षात? स्टेप बाय स्टेप पहा. ओके, सो गाईज पहिल्यांदा पहा या ठिकाणी 85% गव्हर्नमेंट कोट्याचं पाहू. 85% गव्हर्नमेंट कोटा BMS साठी. ओके, तर ओपनसाठी 400 प्लस च्या विद्यार्थ्यांना चान्सेस आहे. 400 प्लसच्या मी कट ऑफ मध्ये 350 सांगितलेला आहे, जस्ट तुम्हाला चान्सेस सांगत आहे मी. ओके, तर सर्व ऑप्शन टाकून द्या तुम्ही गव्हर्नमेंटचे. त्यानंतर SC category 350च्या वरच्या विद्यार्थ्यांनी सर्व गव्हर्नमेंटचे ऑप्शन टाकून द्या आणि प्रायव्हेटचं असेल तर ते देखील सांगेल तुम्हाला. यानंतर ST category 320, VJ category 410 plus, 410च्या वरच्या, NT1 380, NT2 428, NT3 429, OBC oblique SBC 390, SEBC 385 आणि EWS 421. हे गव्हर्नमेंटसाठी तुम्ही ऑप्शन टाकू शकतात सर्व जे आपले 22 आहेत. इन केस जर इफ प्रायव्हेटचे तुम्हाला ऍड करायचे असतील, यामध्ये प्रायव्हेटचे जर तुम्हाला ऍड करायचे असतील तर तुम्ही टॉपचे 30 किंवा 40 कॉलेज टाकू शकतात. प्रायव्हेटचे 30 किंवा 40 टाकू शकतात. पहिल्या राऊंडला फ्री एक्झिट आहे, त्यामुळे जर तुम्हाला भेटलं तर तुम्ही सीट सोडू शकतात, काही प्रॉब्लेम नाहीये. पहिल्या राऊंडला एक्सपेरिमेंट करा गाईज. आलं लक्षात? समजलं? यानंतर 85% प्रायव्हेट BMS पहा, 85% प्रायव्हेट BMS साठी चान्सेस. ओके, सो गाईज ओपनसाठी 350 वरी कट ऑफच राहणार, वरीच कट ऑफ जास्तच राहणार आहे, जस्ट एक्सपेक्टेड सांगतो तुम्हाला मी. 350 प्लस, SC कॅटेगरीसाठी 320 प्लस, ST category 290च्या वरचे, यानंतर VJ category 345 plus, NT1 348 plus, NT2 352 plus, NT3 356, OBC oblique SBC 342 plus आणि SEBC 347 plus, EWS ला सीट नसती. तर या विद्यार्थ्यांनी सर्वच ऑप्शन टाकून द्या, 95 असतील किंवा 110, जेवढे ऑप्शन BMS चे असतील सर्व ऑप्शन टाकून द्या. BHMS चा टाकायची गरज नाही आपल्याला. जर गव्हर्नमेंट BHMS करायची इच्छा असेल तर टाका. ओके, यानंतर पुढचं पहा, 85% bhms private हे इम्पॉर्टंट आहे, कारण की 85% BHMS प्रायव्हेटचं मी शेअर केलं नाही अगोदरच्या कट ऑफमध्ये. ओके, सो गाईज ओपनसाठी 260च्या वरचे विद्यार्थी डेफिनेटली, SC कॅटेगरीसाठी 247च्या वरचे, ST category 240च्या वरचे, यानंतर VJ category 258च्या वरचे, NT1 254च्या वरचे, NT2 259च्या वरचे, NT3 259, OBC oblique SBC 257च्या वरचे, SEBC 239च्या वरचे आणि EWS 253च्या वरचे BHMS साठी बरं का. कारण की BMS असेल किंवा BHMS असेल, 85%मध्ये पहिल्या राऊंडला कट ऑफ हा जास्तच राहणार. जस्ट तुम्हाला मी एक्सपेक्टेड सांगत आहे तुम्हाला कसे ऑप्शन्स टाकायचे आहेत. ओके, यानंतर पुढचं पहा, चान्सेस आहेत का काही चान्सेस सांगतोय मी, चान्सेस. ओके, यानंतर 15% ऑल इंडिया कोटा BMS प्रायव्हेटसाठी मात्र विचार करून ऑप्शन्स टाकायचे आहेत. तुमची ऑल इंडिया रँक पाहून मी PDF share करेल तुम्हाला, त्या PDF मध्ये ऑल इंडिया रँक चेक करून तुम्हाला टाकायचे आहेत. आता स्कोअर सांगतो, जस्ट एक्सपेक्टेड स्कोअर. ओपनसाठी 320 प्लस, SC category 290 plus, ST 280 plus, VJ category 317 plus हे कट ऑफचे चान्सेस आहेत आपले. ओके, यानंतर NT1 315 plus, NT2 319, NT3 319, OBC oblique SBC 314 आणि SEBC 297 एवढ्यापर्यंत आपला कट ऑफ राहू शकतो पहिल्या राऊंडला एक्सपेक्टेड 15%साठी. आता ह्याच्यावरचे स्कोअर तुम्ही कसे ऑप्शन टाकायचे ते तुम्हाला आहे ना, तुमची जी ऑल इंडिया रँक आपली PDF पहा, PDF मध्ये मी ऑल इंडिया रँक दिलेली आहे, तर त्याच्या आसपासच तुम्हाला ऑप्शन्स टाकायचे आहेत. तुमच्या ऑल इंडिया रँकनुसारच तुम्हाला Choice Filling करायची आहे 15%साठी. मी PDF तुम्हाला शेअर केलेली आहे ग्रुपमध्ये. ओके, सो गाईज यानंतर पहा 15% ऑल इंडिया कोटा BHMS प्रायव्हेटचं सांगतो तुम्हाला शेवटचं. सो गाईज ओपनसाठी म्हणजेच सर्व कॅटेगरीसाठी 144 म्हणजेच आपला एलिजिबल क्रायटेरिया ते 280, 144 ते 280च्या विद्यार्थ्यांनी BHMS चे सर्वच ऑप्शन टाकायचे आहेत. पण ऑप्शन तुम्ही टाकत असाल तर BHMS ची ऑल इंडिया रँक पहा 2024च्या तुलनेत 2025ला 15%मध्ये साधारणतः 527च विद्यार्थी एक्स्ट्रा आलेले आहेत, तर कट ऑफ हा तेवढाच राहू शकतो. त्यामुळे गेल्या वर्षीची रँक 15% ऑल इंडिया कोटा BMS BHMS साठी कॅरी फॉरवर्ड करा, त्याच्या आसपासच टाका आणि त्याच्या आसपासच राहील. लक्षात समजलं तुम्हाला. आणि शेवटचं पहा, BMS चे गव्हर्नमेंटचे 22 कॉलेजेस आहेत, प्रायव्हेटचे 110 इफ जर नवीन ऍड झाले तर, नाही तर 95, आणि BHMS चे 60 म्हणजे ब्राउचरमध्ये आलेले आहेत 60 कॉलेजेस. लक्षात. या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही विचारायचं असेल 15%साठी बरं का, 15% ऑल इंडिया कोटासाठी BMS BHMS साठी काही विचारायचं असेल तर तुमची ऑल इंडिया रँक कमेंटमध्ये मेन्शन करा, कमेंटमध्ये मेन्शन करा. मी तुम्हाला सांगू शकतो की तुम्हाला कोणतं कॉलेज भेटू शकतं, BMS असेल किंवा BHMS असेल. 85% असा तर साधारणतः तीन राऊंडपर्यंत कट ऑफ हायच राहणार आहे, त्यामुळे आहे ना 15% मोस्ट इम्पॉर्टंट सध्या तरी. ओके, तर काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून माझ्याशी डिस्कस करू शकता. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.